न्यूज महाराष्ट्र के नाइन, आवाज जनतेचा महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास अंतर्गत कलम एकेचाळीस कणनुसार कोणतीही नोंदणी नसलेली व्यक्ती अथवा संस्था धार्मिक किंवा धर्मादाय हेतूसाठी वर्गणी देणगी अथवा मालमत्ता गोळा करत असल्यास त्यांनी त्या वसुलीबाबत तात्काळ धर्मादाय आयुक्तांना कळविणे व परवानगी घेणं बंधनकारक असल्याचं सोलापूर विभागाचे धर्मादाय उपायुक्त ईश्वर सूर्यवंशी यांनी प्रसिद्धी प्रसिद्धीपत्रकाअन्वये कळवलं आहे गणेश मंडळांनी व इतर उत्सव तसेच महापुरुषांच्या जयंतीसाठी धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या परवानगीशिवाय वर्गणी वर्गाने गोळा केल्यास मंडळातील सदस्य कायदेशीर कार्यवाहीस पात्र असून सदर कायदा नियमांचं उल्लंघन करणाऱ्या द्रव्यदंड व तुरुंगवासाची शिक्षा तरतूद करण्यात आली आहे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी वर्गणी किंवा देणगी गोळा करताना धर्मादाय आयुक्त कार्यालयाची पूर्व परवानगी घेणं कायद्यानुसार बंधनकारक आहे त्यानंतर त्याकरिता त्यांनी धर्मादाय विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करून परवानगी घ्यावी अर्ज करण्याची प्रक्रिया सुलभ असून शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्याची सविस्तर माहिती उपलब्ध देण्यात आली आहे परवानगीसाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये मंडळातील सदस्यांचे अधिकृत ओळखपत्र जागेचा हिशोब यांचा समावेश असणं आवश्यक आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा